काय सर्च करायला त्याला बराबर येते. खोडमाशी त्याचं काम करते ते. मोकळं पड कोपऱ्याला. असं वाऱ्याच्या बाजूला हे करायचं, असं वाऱ्याच्या बाजूला असं वार लागून वारा असं येतं. बस बस, सपाट भरू द्यायचं नाही ना, हाताला लागू द्यायचं नाही, है ना. करा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आज फवारणी करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे आपण आपण मागचा व्हिडिओ बघितला असेल आपल्या चॅनलवरती जाऊन, ज्यामध्ये आपण सोयाबीनची उगवण उगवण कशी झाली आहे काय याबद्दलचा व्हिडिओ टाकला होता. आपण आज त्याच शेतामध्ये आहोत. तर आज चोवीस तारीख आहे जूनची. तर आज अशा प्रकारे सोयाबीन ह्या स्टेजला आहे. आज आज आपण याच्यावर फवारणी चालू केली आहे. तर फवारणीचं औषध कोणतं आहे काय ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर औषध कोणतं आहे त्याचं केमिकल कंपोजिशन सगळं दिसते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आपण आज या टोकन केलेल्या बेडवरती टोकन केलेल्या के डी एस सातशे पंचवीस या सोयाबीनच्या प्लॉटला फवारणी करत आहोत. आणि एकदम छान प्रकारे आता सगळी सोयाबीन उगवून आलेली आहे, मस्त वाढ झालेली आहे. तर यासोबत आपण खोडकीड आणि चक्रभुंगा, जो की सोयाबीनच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये समजा पंधरा दिवसाच्या दरम्यान असताना सोयाबीन चार चार पाच पाच पानावर असताना त्यामधून शिरकाव होतो त्या किड्याचा, चक्रभुंगा आणि खोडआळीचा. तर त्या स्टेजमध्ये लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या दरम्यान असताना सोयाबीन आपण फवारणी करायची असती. तर आपल्याकडून थोडासा उशीर झाला दुसऱ्या शेतीच्या कामामुळं, एक पाच सहा दिवसाचा जास्त कालावधी झाला. तरी पण आपण आज फवारून घेतला आहे. फवारणी आपली चालू आहे आज.
तर आपण क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन ई सी हे केमिकल आळी आणि खोड खोडमाशीसाठी आणि चक्रभुंग्यासाठी त्याचा शिरकाव रोखण्यासाठी आणि त्याच्यापासून होणारं नुकसान टाळण्यासाठी आपण त्या के केमिकलचा आज याच्यामध्ये शेतामध्ये फवारा घेतलेला आहे. तर त्याच्यासोबतच आपण टॉनिक म्हणून ॲमिनो ॲसिड एटी पर्सेंटवाला ॲमिनो ॲसिड सोयाबीनच्या ग्रोथसाठी आणि सर्वच सोयाबीनच्या सर्वांगीण विकासासाठी आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर फवारणीच्या अगोदर आपण खतसुद्धा याला दिलं होतं. तर खताचा व्हिडिओसुद्धा आपण पाहिला असेल, खत व्यवस्थापन म्हणून आपण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तोसुद्धा बघून घ्या. आणि आज आपण फवारणी करत आहोत. फवारणीमध्ये पुन्हा एकदा सांगतो, केमिकल आपण वापरलं आहे क्लोरोपायरिफॉस आणि सायपरमेथ्रिन, आणि त्याच्यासोबत टॉनिक आपण वापरतो आहे. टॉनिक म्हणजे अमिनो ॲसिड वापरतो आहे सोयाबीनच्या ग्रोथसाठी, ते चांगलं असतं. तर त्याचा आपण वापर केलेला आहे. तर आपण व्हिडिओ पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद.